म्हणजे भाषा. आणि हे विचार प्रभावीपणे व्यक्त करता येते ते आपल्या मातृभाषेतूनच. आणि आपल्या महाराष्ट्राची मातृभाषा आपली मायबोली मराठी. महाराष्ट्र ही खरोखरच महान भूमी आहे. येथे अनेक नररत्न जन्मले आणि त्यांनी संपूर्ण भारतवर्षावर आपला ठसा उमटला. त्या महाराष्ट्राचा आणि मराठी भाषेचा असलेला अभिमान सार्थच आहे. मराठी भाषा ही प्राचीन, समृद्ध आणि गौरवशाली परंपरेचे प्रतीक आहे. याच मराठी भाषेला छत्रपती शिवाजी महाराजांनी राजाश्रय दिला. अभिजात आणि समृद्ध ग्रंथरचना हे तर मराठी भाषेचं चिरंतन वैभव आहे. समाजाची सहज जडणघडण ह्याच मराठी भाषेतून निर्माण होत आहे. आणि म्हणूनच आज मी आपल्यासमोर मराठी भाषा विकासात माझी भूमिका या विषयावर माझे मत मांडण्यासाठी उभा आहे. जर आपल्याला मराठी भाषेचा विकास करायचा असेल तर त्यासाठी सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मराठी साहित्यांचं मोठ्या प्रमाणावर प्रचार आणि प्रसार करणे. कारण आपल्या मराठी साहित्याला अनन्य साधारण असं महत्त्व आहे. अनेक संतांनी मराठी भाषेला वैभवाच्या शिखरावर नेले आहे आणि त्यामुळे त्यांनी आपल्या साहित्यातून ती साहित्य अखंड चिरकाल टिकून राहील या अशी साहित्य निर्मिती अनेक संतांनी केलेली आहे. आणि ह्या साहित्यातून त्यांनी समाजाला एक आदर्श दिलेला आहे. आणि म्हणूनच जर आपण मराठी साहित्यांचा मोठ्या प्रमाणावर प्रचार प्रसार केला तर आपण मराठी भाषेचा विकास करू शकू. आजही काही जणांमध्ये मराठी भाषेबद्दल न्यूनगंड आहे, त्यांना मराठी बोलताना कमीपणा वाटतो. पण जर त्यांनी साहित्यांचं वाचन केलं आहे, त्यांचा अभ्यास केला असेल तर त्यांना हा न्यूनगंड कधीच वाटणार नाही. आणि त्यामुळे आपण मराठी साहित्यांचा मोठ्या प्रमाणावर प्रचार आणि प्रसार केला पाहिजे, तरच ह्या नवीन पिढीमध्ये मराठी साहित्याबद्दल ओढ निर्माण होऊ शकते, मराठी भाषेबद्दल ओढ निर्माण होऊ शकते. आणि ज्यावेळी भाषेबद्दल ओढ निर्माण होण्यास सुरू होईल त्यावेळी खऱ्या अर्थाने भाषेच्या विकास प्रक्रियेला गती प्राप्त होईल. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे आपण आपली भाषा विकसित करायची असेल तर तांत्रिक आविष्कारांमध्ये ती भाषा सर्व स्तरांवर उपलब्ध करून दिली पाहिजे. कारण तंत्रज्ञान आजच्या काळातील सर्वात महत्त्वाचे साधन बनले आहे. त्यामुळे हे सर्व लक्षात घेऊन सर्व तांत्रिक आविष्कारात आपली भाषा कशी उपलब्ध करता येईल याचा विचार आणि प्रयत्न आपण केले पाहिजेत. कारण जस ज्या पद्धतीने विकिपीडिया मध्ये ह्या मुक्त ज्ञानकोशावर जशी इंग्रजी भाषा अग्रस्थानी आहे त्याच पद्धतीने आपली मराठी भाषा सुद्धा अग्रस्थानी असली पाहिजे. अशा पद्धतीचं ध्येय आपण बाळगले पाहिजे. आणि हे ध्येय गाठण्यासाठी मराठी माणसाने दरवर्षी किमान एक तरी मराठीतून अंक किंवा लेख प्रसिद्ध केले पाहिजे किंवा इतर भाषेतील अंक किंवा लेख मराठीमध्ये भाषांतर केले पाहिजे किंवा अनेक मुद्रित शोधक यंत्रे आपण मराठीतून निर्माण करायला हवे. अनेक बोललेले लिहिणारे आणि लिहिलेले बोलणारे असं अनेक संगणकीय साधन आपण उपलब्ध करण्यावर भर दिला पाहिजे. सर्वच कुशल संगणकीय व्यवहार जे आहेत ते मराठी भाषेतूनच व्हायला हवे. आणि तशा पद्धतीचे पावले आपण टाकली पाहिजे तरच ह्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आपण मराठी भाषेचा विकास करू शकू, ही भाषा टिकवू शकू. त्यानंतर तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण मराठी भाषेला ज्ञानाची आणि व्यवहाराची भाषा बनवली पाहिजे. कारण भाषेला व्यवहाराची आणि ज्ञानाची भाषा बनवल्याशिवाय तिचा त्या भाषेच्या विकास प्रक्रियेला गती मिळत नाही. जगात घडणाऱ्या अनेक घडामोडी असतील, तांत्रिक क्षेत्रात असणारे अनेक बदल असतील, अनेक संशोधन असेल किंवा समाज जीवन असेल, अशा अनेक क्षेत्रातील जे तांत्रिक पर्याय मराठी शब्द आहेत त्यांची उपलब्ध आपण मराठी शब्द मराठी भाषेमध्ये केल्या पाहिजे. आणि अशा अनेक गोष्टी आहेत जे मराठी भाषेमध्ये आपण तातडीने उपलब्ध केल्या पाहिजे. कारण ज्या पद्धतीने व्यवहारात नसलेली गोष्ट जशी हळूहळू खराब होते तोच नियम भाषेला देखील लागू पडतो. आणि त्यामुळे ही भाषा जर आपल्याला जगवायची असेल, ती तिचा टिकाव करायचा असेल तर आपण ती व्यवहारात आणली पाहिजे. आपल्यापैकी सर्वांनीच दैनंदिन जीवनामध्ये या मराठी भाषेचा वापर वाढवला पाहिजे. कारण भाषा हे परिवर्तनाचे माध्यम ठरते. मात्र भाषामध्ये भाषेमध्ये बदल क्रमप्राप्त ठरतो, मात्र ती भाषा टिकवायची असेल, ती भाषा जगवायची असेल तर त्या भाषेचा व्यवहारात वापर वाढवणे गरजेचे आहे. कारण मराठी ही मराठी माणसांची, महाराष्ट्राची आणि संपूर्ण भारतातील बारा कोटींच्या बोलणारे बोलणाऱ्यांची आहे. त्यामुळे ती आपली जीवन भाषा आहे. त्यामुळे तिचा विकास करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांचीच आहे. त्यामुळे आपण मराठी भाषेचा विकास केलाच पाहिजे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजेच मराठी भाषेबद्दल आपण आपल्या आदर्श, संतांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. शास्त्रीय आणि समाजशास्त्रीय बहुभाषिक संवाद जितका अधिक होणार तेवढीच ती भाषा अधिक समृद्ध होत जाते असे अनेक व्याकरणकार सांगतात. आणि त्यामुळे ही भाषा टिकवण्यासाठी, याचा विकास करण्यासाठी ती आपण व्यवहारात आणली पाहिजे. ज्या पद्धतीने संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या वाणीतून म्हणतात की माझ्या मराठीचे बोलू कौतुके परी अमृता तेही पैजा जिंके, माझ्या मराठीचे बोलू कौतुके परी अमृता तेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविना. संत ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या मराठी भाषेला अमृतापेक्षाही श्रेष्ठ अशी उपाधी दिली आहे. आणि या अमृतापेक्षाही श्रेष्ठ मराठी भाषेचा आपण विकास केला पाहिजे, ती टिकवण्यासाठी सर्व स्तरांवर प्रयत्न केले पाहिजे. आणि मला अशी आशा आहे की आपण सर्व मिळून ह्या मराठी भाषेचा विकास करू, ही भाषा टिकवू. आणि आज ह्या मराठी राजभाषेच्या दिनादिवशी आपण असा संकल्प करू की मराठी भाषेच्या विकासासाठी आणि ती टिकवण्यासाठी सतत आणि सतत प्रयत्न करू. शेवटी एवढेच बोलतो की मराठी भाषा जर टिकवायची असेल तर ती व्यवहारात आणि वाचनात दररोज ठेवली पाहिजे. धन्यवाद.